वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा सप्ताह एकदम शुभ फळे देणारा असा जाणार आहे. तुम्ही जी कोणतेही कामे कराल त्यामध्ये सगळे तुम्हाला शुभच फळ मिळ फळे मिळतील. सोबतच सप्ताहाची सुरुवातच एकदम दणक्यात होणार आहे, कारण घरामध्ये कोणा एकाचे विवाह ठरेल, त्यामुळे आपल्या घरात शुभ कार्य घडतील आणि घरात सर सर्वांचे मन अगदी हर्ष उल्हासात भरून निघेल. सगळीकडे एक सकारात्मक ऊर्जा प्रस्थापित होईल. आपल्या घरामध्ये सोबतच एखादे धार्मिक कार्यही घडतील आणि त्यामुळे घरातील सर्वांचे मन अगदी शांत राहील. एक प्रकारची मनशांती तुम्हाला प्राप्त होईल आणि त्यामुळे शरीराने पण तुम्ही अगदी ताजेतवाने राहाल. आपले मन या सप्ताहामध्ये खूपच प्रसन्न असणार आहे, त्यामुळे आपण कोणतेही निर्णय घ्याल ते अगदी प्रसन्नतेने आणि शांततेने तुम्ही घ्याल, त्यामुळे तुम्हाला त्याचे परिणामही चांगलेच मिळतील. आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल, त्यामुळे आपली निर्णय क्षमताही ठाम आणि नवीन ऊर्जेने भरलेली तुम्हाला दिसून येईल. अचानकपणे तुमच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडतील, त्यामुळे तुम्ही जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदललेला तुम्हाला जाणवेल आणि आपण अध्यात्माकडे वळाल. त्यामुळे आपली स्वतःची प्रगती होण्यासाठी ही खूप महत्त्वाची पायरी ठरणार आहे तुमच्या आयुष्यामधली. तुम्ही जर कुठे आर्थिक गुंतवणूक केलेली असेल किंवा करण्याच्या विचारात असाल तर त्यामधून तुम्हाला आर्थिक लाभच प्राप्त होतील आणि आपली आर्थिक भरभराटही होण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा स्वामी हा मंगळ असल्यामुळे तुम्ही स्वभावानेच थोडेसे तापट आहात आणि सोबतच फटकळही आहात, त्यामुळे लगेचच तुम्ही क्रोधी होतात आणि जे काही मनामध्ये आहे ते चटकीने कोणाच्याही तोंडावर स्पष्टपणे बोलून टाकतात. तर सध्याचा सप्ताह हा थोडासा तुमच्या क्रोधाला म्हणा, तुमच्या त्या स्पष्ट वक्तेपणाला म्हणा जागे करणारा जाणार आहे. तरी आपण आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवा, कारण तुम्ही नकळतपणे का होईना पण आपल्या आजूबाजूच्या लोकांना दुखवण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला इतर मंडळी क्रोध क्रोधित करण्याचा किंवा राग आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण थोडेसे नम्र राहण्याचा प्रयत्न करा, शांत राहण्याचा प्रयत्न करा. कुठे प्रवासाला जाण्याच्या जर विचारात तुम्ही असाल तर नक्कीच जा, परंतु थोड्या सावधानतेने जा. काही अडचणी येण्याची शक्यता आहे, परंतु प्रवास छानच होतील, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. घरामध्ये काही आनंदी वार्ता तुम्हाला समजतील, त्यामुळे घरातील वातावरण पण अगदी प्रसन्न राहील. घरामध्ये आपल्या परिवारजनांचा एकोपा वाढेल आणि एकमेकांमधील नातेही पहिल्यापेक्षा जास्त घट्ट होईल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला वेळ घालवण्यासाठी मिळणार आहे. दोघे मिळून कुठेतरी डिनरला किंवा फॅमिली एक टाईम म्हणा असं तुम्ही स्पेंड कराल, एक क्वालिटी टाईम तुम्ही स्पेंड कराल आणि त्यामुळे तुमच्यामधील प्रेम अजून जास्त प्रकारे वाढेल. एकमेकांना अजून जास्त प्रकारे तुम्ही समजून घ्याल. जर जमत असेल तर कुठेतरी जवळच्या ठिकाणी फिर फिरायला जा, त्याचा आनंद घ्या आणि जेवढा टाईम एकमेकांसोबत घालवता येईल तेवढा तुम्ही घालवण्याचा प्रयत्न करा, कारण तसे योग आहेत तरी त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सोबतच आपल्या संतानाबद्दल थोडीशी काळजी तुम्हाला सतावेल, परंतु हरकत नाही, छोटी मोठी काळजी आहे, त्याच्यावर जर आपण प्रयत्न केला, विचार केला तर ही पण काळजी मिटून जाईल. व्यावसायिक वर्गाला हा काळ भरपूर लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे.
आपल्याला व्यवसायामध्ये जे आपले विरोधक आहे त्यांचा सामना करावा लागणार आहे आणि त्यातून आपण आपल्याला काही नवीन अनुभवही मिळतील आणि सोबतच विरोधकांवर मात करायला आपल्याकडे शक्तीही असेल. व्यवसायामध्ये आपले नाव प्रसिद्ध होईल आणि त्यामुळे आपले पतही वाढण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कामानिमित्त बाहेरगावी जावे लागणार आहे, परंतु याच्यातून त्यांचा फायदाच होईल. त्यांना काही नवीन गोष्टी शिकावयास मिळतील, त्याचा त्यांनी भविष्यामध्ये नक्कीच त्यांना फायदा होणार आहे. तरुण वर्गाला जर एखादा भागीदारीमध्ये त्यांना नवीन व्यवसाय सुरू करावयाचा असेल तर जरूर नक्की सुरू करा आणि व्यवसायासाठी तुम्हाला जे काही भांडवल म्हणा, जी काही मदत पाहिजे आहे तीही तुम्हाला उपलब्ध होईल. परंतु त्याच्यामध्ये थोड्याफार अडचणी येतील, हरकत नाही, प्रयत्न करा, तेही दूर होतील आणि तुम्हाला जे पाहिजे तसे सगळे घडल घडेल. फक्त प्रयत्न करणे थांबवू नका. महिला वर्गाला आपली तब्येत प्रथम सांभाळावी लागेल, कारण तुमच्या जुन्या काही व्याधी डोकं वर काढतील आणि त्यामुळे तुम्हाला शारीरिक त्रास पुन्हा सुरू होतील. ज्या कोणी वर्किंग वुमन आहेत त्यांना कसोटीचा काळ आहे. घर सांभाळून त्यांना ते जिथे काम करतात तिथेही त्यांना भरपूर असे काही नवीन टार्गेट मिळतील, नवीन कामे मिळतील, जबाबदाऱ्या मिळतील, तर तिथेही त्यांना भरपूर कष्ट करावे लागणार आहे. त्यामुळे त्यांना भरपूर कसरतीचं काम होणार आहे. सोबतच कुटुंबासोबत कुठे फिरायला जाण्याचे जर तुम्ही विचारात असाल तर नक्कीच जा, थोडंसं तुम्हाला पण रिलॅक्स वाटेल. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि जी काही ट्रिप तुम्ही काढणार असाल त्याचा तुम्ही एन्जॉय करा. पुन्हा ताजेतवाने होऊन या आणि जे आपलं रुटीन आहे ते करायला लागा. विद्यार्थी वर्गाला खूप उत्साहाने परिपूर्ण असा हा सप्ताह जाणार आहे. मनाला पाहिजे तसे विषय किंवा क्षेत्र मिळाल्यामुळे तुमचे मन अगदी आनंदी असेल आणि त्यामुळे तुमच्या एकाग्रतेमध्ये भरपूर वाढ होईल आणि अभ्यासामध्ये जास्त लक्ष लागेल. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची पहिली पायरी अगदी आनंदाने तुम्ही पार कराल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ नवीन काहीतरी शिकण्याचा असा जाणार आहे. नवीन शिकण्यामध्ये नवीन अनुभव येतील, नवीन व्यक्तींच्या ओळखी होतील आणि त्यातून आपल्याला एक प्रकारचे नवीन उल्हास निर्माण होईल. तुमचे मन प्रफुल्लित होईल आणि त्याचाच परिणाम म्हणजे तुम तुमच्या आनंदी मनाचा परिणाम तुमच्या आरोग्यावर सकारात्मक रीतीने होईल. त्यामुळे तुमचे आरोग्यही अगदी छान राहील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्या राशीला अगदी हर्ष उल्हासाने परिपूर्ण, सर्वोपरी शुभफळ देणारा, भरपूर आर्थिक लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घ्या. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.